नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड शहरातील नागरिकांची मृत्यूनंतरची वाट देखील बिकटच झाल्याचे चित्र पाहायला मिळते. चंदगडपासून हेरेकडे जाणाऱ्या मार्गावर असणाऱ्या ताम्रपर्णी नदीकाठी चंदगड शहराची स्मशानभूमी आहे. पण पावसाळ्यात येणाऱ्या पुरामुळे येथील मार्ग बंद होतो. रस्त्याच्या दुतर्फा पाणी पसरते, त्यामुळे नदीकाठावर असणाऱ्या स्मशानभूमीला बेटाचे स्वरूप प्राप्त होते. त्यामुळे चंदगड शहरातील एखाद्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या प्रेताला स्मशानभूमीपर्यंत घेऊन जाण्यास नातेवाईकांची फार मोठी अडचण होते. मग ट्रॅक्टरसारख्या वाहनातून घेऊन जात मोजक्याच नातेवाईकांच्या उपस्थितीत अंत्यविधी पार पाडावा लागतो. यासाठी पर्यायी आणखीन एका स्मशानभूमीच्या मागणीसंदर्भात नगरसेवक बाळासाहेब हळदणकर काय म्हणतात पाहूया.
चंदगड गावामधलं मशानशेड नदीच्या बाजूला आहे, परंतु मय मयत झालेल्या अ, माणसाला त्याचं दुर्दैव एवढं मोठं आहे की त्याला अ, त्याच्या विधी चांगल्या करता येत नाही आहेत. पाण्याचा आहे, पाणी पुरेवडं आहे, परंतु याच्यासाठी एक पर्यायी मशानशेड पाहिजे होतं. तेही अद्याप नगरपंचायतमध्ये आम्ही विषय मांडले होते, दोन वर्ष झाले, परंतु आपल्या पदाधिकाऱ्यांनी हा विषय नाकारला आणि आज अशी परिस्थिती चंदगडमध्ये घडते की मयत झालेल्या माणसाला अग्निसुद्धा व्यवस्थित देता येत नाही. कुठे ते शेतात न्या, कुठे माळावर न्या, ही परिस्थिती आहे. परंतु अ, नगरपंचायतनी चांगला विषय घेऊन हा अ, मशान शेड एक पर्यायी करण्यात यावा आणि अ, आमच्या चंदगड वासियांकडून माझ्याकडून ही विनंती आहे, नगरपंचायतला पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की तातडीने एक अ, मशान शेड चंदगडमध्ये मंजूर करावी.